कनेक्ट तुटते म्हणून काय करता.
संगे पावसाच्या धारा, आठवणी येता सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना. आला आला वारा संगे पावसाच्या धारा, आठवणी येता सया निघाल्या सासू सुना, सया निघाल्या सासू सुना. कल्पनाताई, एक नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि कल्पनाताई म्हणतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. <coughs> नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय. दोन नंबर <coughs> लाईक डन केले आहे, thank you. मयुताई आलेले आहे. दोन नंबर लाईक डन केले आहे मयुताईनी. मयुताई, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. शोधसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. शोधसी मानवा राऊळी मंदिरी, शोधसी मानवा रावळी मंदिरी. दोन number like done, thank you. देव माझे मन लागो तुझे चरणी. <clears throat> सिद्धे दादा आले आहे. सिद्धे दादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. यूट्यूबचे एक बुलंद तोप आणि आमचे सर्व सर्वी मित्र आदरणीय सिद्धेदादा आले आहे. सिद्धेदादा, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Like done. आणि सिद्धेदादा म्हणतात, जेवण झालं का दादा? नाही झालं सिद्धेदादा, आता करायचे झालंय स्वयंपाक. तुमचं झालं का सिद्धेदादा?
स्वयंपाक बनवलाय वहिनीने तुमच्या. हो, मग जेवायचे अजून नाही जेवलो. हो, thank you. जेवण झालं का? नाही जेवलं सिद्धेदादा अजून. स्वागत आहे, हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप छान व्हिडिओ तुमचे, मस्त आहे बरं का. पाठीमागून एक टाकलेला तो तुम्ही स्वतः, भारी व्हिडिओ आहे. जेवण नाही अजून करायचे जेवण. सावळा रे. नाही अजून ना, माझं नाही झालं अजून. मी लाईव्ह चालू केलाय, पहिला केला होता चालू, पण तो काय गोल गोल फिरत बंद झाला. ते आपले यूट्यूब फॅमिली होते, त्यांच्या कमेंट नाही वाच आल्या, पुन्हा केला चालू. नेटवर्क हां
लाईव्ह डायरेक्ट म्हणा समाप्त झाली.
काय
समाप्त झाली.
काय?
युट्यूब कट करून डबल लावते फोन.
Thank you goggle. हा मग गोल गोल कराय. सायंकाळी अग दिली आरोळी सायंकाळी, अग दिली आरोळी सायंकाळी, काळीज हे फाटलं. गोल गोल फिरायला लागली आला यो. काय कनेक्ट तुटतंय ते वायफाय बरोबर नाही, हा चालत नाही. हा चौदा 11च्या पुढं चालणार. समजी झोपली ना ही दोन तीन इकडे आहे पाजाटणी, ती आपल्याला करतात चालू. Thank you. गोल गोल फिरते का? आणि त्यातून काय काळी अग काळी जाई वाढले. गोल फिरती ना रे, झिरो होतो ना आकडा डायरेक्ट वरती. चल दे चल.